मागील 55 वर्षाची वारीची वैभवशाली परंपरा कायम ठेवत शेगाव येथील संत गजानन महाराजांच्या पालखीने आज आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी पंढरपूरकडे प्रस्थान केले. गुरुवारच्या मुहूर्तावर रवाना झालेल्या या वारीत 700 भाविक सहभागी झाले होते. गणगण गणात बोतेच्या गजराने यावेळी संस्थान परिसर गुंजला. मागील काही दिवसात पालखीच्या नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण करण्यात आली. यंदा दिंडीचे हे 55वे वर्ष असून जवळपास 700 वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं आहे. खामगाव तालुक्यातील पळशी बुर्ज येथील अल्पभूधारक शेतकरी भगवान भास्कर धनोकार हे 20 मे 2024 रोजी पळशी बुर्ज शिवारात शेतकामाला गेले असता सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. यावेळी शेतकाम करीत असताना वीज पडून भगवान धनोकार यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांच्या पश्चात पत्नी व 3 मुली आहेत. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी पळशी बुर्ज येथे जाऊन धनोकार कुटुंबाचे सांत्वन करून सानंदा परिवाराच्या वतीने आर्थिक मदत देण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता करीत रविवारला हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीदिनी संत तुकाराम महाराज सभागृह येथे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा व माजी नगराध्यक्ष अलकादेवी सानंदा यांच्या हस्ते अर्चना भगवान धनोकार व त्यांच्या मुलींना 25,000 रुपये मदतीचा धनादेश देऊन मदतीचा हात दिला आहे. नागपूर जवळील धामणा येथे स्फोटकं तयार करणारी चामुंडा कंपनी आहे. सकाळी 10 वाजता कंपनी सुरू झाल्यानंतर दुपारी 12:30च्या सुमारास कंपनीत अचानक स्फोट झाल्यानंतर मोठा आवाज झाला. यावेळी कंपनीत 10 ते 12 कामगार कामावर असताना त्यात 5 कामगारांचा कंपनीत मृत्यू झाला, तर 7 ते 8 कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांना बाहेर काढण्यात आले आहे. दगावलेले कामगार वाडी आणि धामणा परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली असून त्यांचे नातेवाईक घटनास्थळी पोहोचले आहे. घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी आक्रोश सुरू केला. घटनेनंतर लगेचच परिसरातील नागरिकांनी जखमी कामगारांना तात्काळ रविनगरातील सेनगुप्ता रुग्णालयात हलविले असून त्यांच्यावर उपचार सुरू केले आहे. दरम्यान कंपनीत स्फोट झाल्यामुळे धामणा परिसरात हादरून गेला. आजूबाजूच्या कंपनीतील कामगार घटनास्थळी आले. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घटनास्थळी पोहोचल्यानंतर घटनेची माहिती घेत प्रशासनातील अधिकाऱ्यांशी व कंपनीच्या मालकांशी चर्चा केली.
ऐसा है कि नागपुर शहर के बाजू में एक धामना करके गांव है, उसके बगल में चामुंडा एक्सक्लूसिव एक यूनिट यहाँ पे है जो एक्सक्लूसिव का हैंडल करती है. यहाँ पे आज दोपहर को दुर्घटना हुई, ब्लास्ट हो गया. ब्लास्ट होने के बाद में एक अंदाज है कि पांच यहाँ के जो काम करने वाले थे वहाँ पे उनकी मौत हुई है और 4-5 लोग जख्मी हैं, उनको बाहर अस्पताल में ले जाने का काम यहाँ पे चालू है. ताज्जुब की बात है कि यहाँ एक्सप्लोजिव होने के बाद में, एक्सप्लोजन होने के बाद में यहाँ का जो मालिक है वो भी गायब है, मैनेजर है वो भी गायब है, एम्बुलेंस बुलाने के लिए कोई नहीं था. ऐसी हालत में हम सब लोगों ने एम्बुलेंस बुलाई, आजू बाजू के PSC की एम्बुलेंस बुलाई, मेडिकल कॉलेज की एम्बुलेंस बुलाई.
मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आज सहाव्या दिवशी उपोषण मागे घेतलं आहे. तसेच सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणी सरकारला एक महिन्याची मुदत दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे एका महिन्यात सरकारने मागण्या मान्य न केल्यास आम्ही विधानसभेच्या रिंगणात उतरू, असा इशारा देखील त्यांनी राज्य सरकारला दिला आहे. राज्य सरकारमधील मंत्री शंभूराज देसाई आज अंतरावली सराटी येथे पोहोचत मनोज जरांगेची भेट घेतली होती. यावेळी मराठा आरक्षणाबाबत सरकार कशा पद्धतीने काम करत आहे याबाबतची माहिती त्यांनी मनोज जरांगे यांना दिली. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते वीज पडून मृत्युमुखी पडलेला पळशी बुर्ज येथील शेतकऱ्याच्या वारसांना 4 लाख रुपयांचा शासकीय धनादेश प्रदान करण्यात आला. खामगाव तालुक्यातील दिनांक 25 मे रोजी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. यावेळी शेतात काम करणारे खामगाव तालुक्यातील पळशी बुर्ज येथील शेतकरी भगवान भास्कर धनोकार यांच्या अंगावर वीज पडली व ते जागीच मृत्युमुखी पडले. काल आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मृत भगवान धनोकार यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांचे वारस यांच्या पत्नी श्रीमती अर्चना भगवान धनोकार यांना 4 लाख रुपये मदतीचा धनादेश प्रदान केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील चिचारी येथे बुधवारी रात्री नव्याने बांधकाम सुरू असलेली पाण्याची टाकी जमीनदोस्त झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर गट ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट आदिवासी ग्राम चिचारी येथे घडली. अत्यंत निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून उभारण्यात आलेली ही टाकी काही मिनिटातच कोसळल्याचा आरोप होतो आहे. या घटनेमुळे पंचायत समितीतील अधिकाऱ्यांचा कारभार संशयास्पद भोवऱ्यात सापडला आहे. सुदैवाने टाकी रात्रीच्या वेळी कोसळल्याने जीवितहानी झाली नाही. प्राप्त माहितीनुसार जलजमीन मिशन योजनेअंतर्गत आदिवासी ग्राम चिचारी येथे 1,50,000 लिटर क्षमतेचे गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी पाण्याची टाकी उभारण्यात येत असून तिची किंमत 29,75,675 रुपये एवढी आहे. या पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण होण्याअगोदरच संपूर्ण टाकी जमीनदोस्त झाल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
खामगाव बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार तथा नवनियुक्त केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव यांचे आज बुलढाणा जिल्ह्यात प्रथम आगमन प्रसंगी लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब पुंडकर यांची समाधी शक्तीस्थळी जाऊन भाऊसाहेबांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून समाधीस अभिवादन केले. यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाशदादा पुंडकर हे देखील उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या हप्त्याची तारीख समोर आली आहे. येत्या 18 जून रोजी PM किसान योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 17व्या हप्त्याचे पैसे काशीमधून योजनेच्या लाभार्थ्यांना खात्यात सोडणार आहे. शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या या योजनेच्या 16व्या हप्त्यामध्ये आतापर्यंत 12 कोटी 33 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना 3 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम DBTमधून थेट वितरित करण्यात आली आहे. आष्टी तालुक्यातील नमस्कारी या गावात 27 मे रोजी ही घटना घडली होती. ती आता उजेडात आली आहे. या गावातील 55 वर्षीय बाबाराव महादेव पारिसे हे 27 मे रोजी रात्री मोबाईल रिचार्ज करायला घराबाहेर पडले होते. तेव्हा अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला करीत त्यांचा जीव घेतल्याची ओरड झाली. खून केल्यानंतर मृतदेह वर्धा नदीच्या पात्रालगत पायवाटेवर आढळून आला होता. पोलिसांतर्फे सतत 15 दिवस कसून तपास केला होता. हत्या केल्यानंतर आरोपी दुचाकीने पळाले होते असे पुढे आले. त्या आधारे मृतकाचा मुलगा नागोराव परिसे व त्याचा साळा विलास केवदे यांना ताब्यात घेतले आहे. आरोपींनी कुऱ्हाडीने डोक्यावर वार करीत निर्घृण हत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे. उन्हाळ्यात राज्यातील विजेची मागणी 29 ते 30 हजार मेगावॅटपर्यंत गेली होती. परंतु राज्यातील बऱ्याच भागात मान्सूनचा पाऊस सुरू झाल्यावर बुधवारी 2:30 वाजता ही मागणी सुमारे 7,000 मेगावॅटने घसरून 22,371 मेगावॅटवर आली आहे. त्यामुळे राज्यातील भार प्रेषण केंद्राकडून महानिर्मितीसह खाजगी कंपन्यांच्या महागड्या संचातील वीज निर्मिती थांबवली गेली आहे.